ज्येष्ठ नागरिकांना सात हजार रुपये महिना. हो, ही बातमी खोटी नाही, हा व्हिडिओ फेक नाही आहे, कारण की सरकारकडून अधिकृत राजपत्र या बाबतीत जाहीर करण्यात आलेलं आहे. ऐकायला हे खोटं वाटतं, परंतु हे खरं आहे. याचे सगळे प्रूफ आजच्या या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. राजपत्र कधी निर्गमित झालं, त्यामध्ये काही मुद-, काय मुद्दे आहेत, ज्येष्ठ नागरिकांना महिना सात हजार रुपये सोबत आणखी कोणकोणते फायदे मिळणार आहेत, ते सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर ज्येष्ठ नागरिक मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी खास एक नवीन योजना आणलेली आहे, ज्यामुळे वाढत्या वयाचा भार आता आर्थिकदृष्ट्या थोडासा हलका होणार. महाराष्ट्र विधानसभेत पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचं विधेयक सम-, सादर झालं. या विधेयकाचं नाव आहे महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सेवा सुविधा देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. तुम्ही ते पाहू शकता. या अंतर्गत राज्यातील पासष्ट वय वर्षे किंवा त्यावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला सात हजार रुपये मानधन देण्याचा प्रस्ताव आहे. तर या राजपत्रातील या गॅजेटमधील एक्झॅक्ट वर्डिंग काय आहे ती आता आपण पुढे बघूया. इतरत्र काही असले तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा उप-, उपलब्ध करून देईल. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास पाच लाख रुपयांपर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये पंधरा हजार रुपयांपर्यंत अनुदान. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन. तर राजपत्रामध्ये या सर्व सुविधा मेन्शन करण्यात आलेल्या आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची आणि सर्वात पहिली सुविधा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मानधन म्हणून दरमहा सात हजार रुपये. आता यासाठी कोण कोण पात्र आहेत? पात्रता अगदी स्पष्ट करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक आहे असे ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र असतील.
ज्या वेळेला या योजनेची सुरुवात होईल त्यावेळेस अजून काही महत्त्वाचे पात्रता आवश्यक आहे, जसे महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचे आहे. ही योजना महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठीच असेल आणि काही महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याकडे मागितले जातील, जसे बँकेचे डिटेल्स, तुमचे ओळखपत्र, वयाचा पुरावा, तुमचा रहिवासी पत्त्याचा पुरावा इत्यादी. जसे आपण बघितले की इथे विधेयक फक्त सात हजार रुपये दर महिना यावर येऊन थांबत नाहीत. आणखी एक महत्त्वाच्या सुविधा पण दिल्या आहेत ज्येष्ठ नागरिकांना, जसे ज्येष्ठ नागरिकांना सरकारी किंवा निमसरकारी रुग्णालयामध्ये पाच लाखांपर्यंतचा मोफत उपचार घेता येणार. ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयांपर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक ज्यांचा सांभाळ त्यांचे कुटुंब करत नसेल त्यांच्या राहण्याची खाण्याची सगळी सोय सरकारतर्फे करण्यात येणार आहे, जिथे त्यांना गरजेच्या सगळ्या सुविधा पुरवल्या जातील. आणि ज्येष्ठ नागरिकांच्या काही समस्या असतील त्यांचे निराकरण करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना एक टोल फ्री हेल्पलाईन नंबर पण देण्यात येणार आहे. आता ही योजना राज्यामध्ये आणण्याचे कारण काय आहे मित्रांनो? आपल्या राज्यामध्ये वृद्धांची, ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु त्यातील अनेकांना आधार नाही, औषध उपचार नाही मिळत, त्यांना औषधं विकत घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे पण नसतात आणि कुटुंबातही कोणी त्यांना सांभाळ करत नाही. म्हणूनच केंद्र शासनाने आयुष्यमान भारत योजनेसोबत राज्य सरकारने हा स्वतंत्र कायदा आणला आहे. परंतु केंद्र शासनाच्या योजनांमध्ये काही मर्यादा असल्यामुळे राज्य स्तरावरती अधिक मजबूत योजना देणे हा यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. आता यासाठी अर्ज करावा लागेल का? करावा लागला तर तो कसा करायचा, याची प्रक्रिया काय आहे? तर मित्रांनो, अर्जाची प्रक्रिया आता जास्त करून ऑनलाईनच असणार आहे, तसेच ऑफलाईनसुद्धा सुविधा सु-, पुरवली जाणार आहे. अजून त्याबाबत क्लिअर अशी काही माहिती आलेली नाही, ही एक प्राथमिक माहिती आहे. अर्ज जर ऑनलाईन करायचा झाला तर तुम्हाला घर बसल्या करता येईल, ऑफलाईन करायचा झाला तर तहसील कार्यालयाच्या अधिकारीकडे आपल्याला या ठिकाणी करता येऊ शकतो. याआधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डॉक्युमेंट्समध्ये वयाचा पुरावा लागेल, रहिवासी पत्त्याचा पुरावा लागेल, तुमचे ओळखपत्र लागेल इत्यादी कागदपत्रे मागितली जाऊ शकतात. अ, काय काय डिटेल्स तुमचे मागितले जातील. नंतर अर्जाची छाननी करून योग्य आणि पात्र ठरलेल्या ज्येष्ठ नागरिकांना हे सगळे लाभ दिले जातील. मित्रांनो, वाढत्या वयामध्ये थोडासा आर्थिक बळ मिळालं तर मनाला आधार मिळतो. ही योजना आपल्यासाठीच आहे, आपल्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच आहे. त्यामुळे योजना सुरू होतात याचा नक्कीच लाभ घ्या. योजनेसाठी लागणारा अर्ज जर ऑनलाईन पद्धतीने असेल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा केला जाऊ शकतो याची देखील माहिती उपलब्ध होईल. आपल्या चॅनलवर दाखवू आपण, याचा स्वतंत्र व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकू आपण. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन दाबून घ्या, त्यामध्ये तो व्हिडिओ पोस्ट होतात तुमच्यापर्यंत लगेच तुम्हाला मिळेल. लक्षात ठेवा, सात हजार रुपये हे आपल्याला फुकट मिळत नाही, हे तुमच्या मेहनतीचे, तुमच्या कष्टाचे फळ आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे सरकारने असा निर्णय घेतलेला आहे. या माहितीची खात्री करायची असेल तर या राजपत्राची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला तुमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
अथवा तुम्ही कमेंट करू शकता राजपत्र म्हणून, मी तुम्हाला लगेच ती लिंक पाठवून देईन. तर मग सांगेन, आजच तुमची कागदपत्र रेडी ठेवा, तयार ठेवा आणि तुमचा हक्क मिळवा. आणि हा व्हिडिओ इतरांबरोबर नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.